नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत हिरव्या खरड्यावरची स्पेशल बटाटा भाजी. बटाट्याची भाजी कशीही केली तरी ती रुचकर होते, कारण बटाट्यामध्ये इतर पदार्थांमध्ये मिसळून जाण्याचा गुण आहे. बटाट्याचा गोडवा जेव्हा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीच्या तिखट खरड्यामध्ये मिसळतो तेव्हा होणारी भाजी केवळ अप्रतिम चवीची होते. या भाजीच्या केवळ फोडणीच्या वासानेही म्हणजे सुवासानेही आपल्या तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग अशी रुचकर भाजी करायला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी ह्या 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लिंबू, आलं घेतलेलं आहे, एक 10-15 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर, मीठ, हिंग, धणा पावडर, साखर, हळद, छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि 5 बटाटे मी हे उकडून घेतलेले. प्रथम आपण हे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते आपण बारीक चिरून घेऊया, म्हणजे त्याचे तुकडे करून घेऊया. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचे, मध्यम आकाराचे करायचे, म्हणजे त्याने काय होईल, आपला खर्डा जो केलेला आहे तो छान आतपर्यंत जाईल. बटाटे आपले सगळे चिरून झालेले आहेत. आता आपण खरड्याची तयारी करायला सुरुवात करूया. खर्डा कुटण्यासाठी ना मी हा एक खलबत्ता घेतलेला आहे. तर ह्या खलबत्त्यामध्ये खाली एक जाड फडकं ठेवायचं, म्हणजे त्याला सपोर्ट पण मिळतो खलबत्त्याला आपल्या. आता आपण हे लसूण घेतलेले आहे, हे लसूण घालूया, थोडा बारीक करून घेऊया तो, आणि मग आलं आणि मिरची घालायची आहे आपण त्याच्यामध्ये. पण खर्डा म्हणजे एकदम अशी चटणीसारखी अशी करणार नाहीये, भरड ठेवणार आहोत आपण. हे खर्डा भरड असतो, एकदम अशी चटणी नसते, अशी मऊ मुलायम चटणी नसते. लसूण थोडा आपला असा मऊ झालाय. आता त्याच्यामध्ये आपण मी आल्याचे थोडेसे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत त्याचे, हे आलं टाकूया आणि या मिरच्या टाकूया.
मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेही करा. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवा, कमी तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करा. आता आपण हे सगळं कुटून घेऊया, म्हणजे भरड करून घेऊया. खर्डा आपला कुटून झालेला आहे. आता आपण तो फोडणीला देऊया. मी गॅसवरती, मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. पॅन जरा तापले, तेल घालूया. साधारण 3 चमचे मी टाकलेले आहे तेल. पसरून घेऊया तेल चांगलं. आणि आता त्याच्यामध्ये थोडं जिरं घालूया, थोडंसं हिंग घालूया. बटाट्याची भाजी आहे म्हणून हिंग जरा जास्त घालूया. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ती टाकते मी थोडीशी. त्याच्यामध्ये आपण कांदा घेतलेला आहे तो घालूया. छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी. कांद्याचा गोडवा भाजीला रुचकर व्हायला आणखीन मदत होते. साधारण एक चिमूटभर आपण हळद घालणार आहोत. आणि आता आपला जो खर्डा आपण ह्या ह्याच्यात वाटून घेतलेला आहे तो आपण आता चमच्याने ह्याच्यात घालूया. हिरव्या खरड्यावरची आपली स्पेशल बटाटा भाजी आहे. हिरवा खर्डा असं छान असा खरपूस आपण भाजून घेऊया, परतून परतून असा छान खरपूस करून घेऊया हा हिरवा खर्डा. खर्डा तेलावर परतून 3-4 मिनिटं झालेली आहेत. तो जरा खरपूस व्हायला आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले, कोरडे मसाले टाकूया. ते म्हणजे एक अर्धा चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे ती मी टाकते. मीठ घालूया, मीठ चवीनुसार तुमच्या घाला. मी अर्धा छोटा चमचा घालते आहे. आणि साधारण चिमूटभर साखर घालूया आपण त्याच्यामध्ये. साखरेने या भाजीला चव खूप छान येते.
आपल्या खरड्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे, बाहेरपर्यंत गेलेला आहे, लोक वाकून बघतायत. आता आपण या खर्डा तर आपला तयार झालेला आहे, खरपूस झालेला आहे. आता आपण जे बटाट्याची फोडी केलेली आहे घालूया आणि छान आता परतून घेऊया की जेणेकरून आपली जी फोडणी जी खमंग आपण केलेली आहे खरड्याची ती सगळी ह्या बटाट्यांना लागेल. भाजी आपण फोडणीमध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण साधारण 3-4 मिनिटं मध्यम आचेवरती झाकून ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, ही जी फोडणी आहे, मसाले आहे, मीठ वगैरे सगळं त्या बटाट्यामध्ये शिरेल आणि बटाटे आपले छान टेस्टी होतील, खमंग होतील. स्लो आणि मध्यम यामध्येच आपली आच असली पाहिजे, जास्त मोठी वाढवायची नाही, तर आपले बटाटे करपतील. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आणि परतूया, कारण काय आपण पाणी नाहीये ह्या भाजीमध्ये, तर आपण नुसते वाफेवरती शिजवतोय, तेल आणि वाफ. तर आता आपण काय करायचं, आपले बटाटे तर शिजलेले आहेत, तर हे बटाटे आपल्याला साधारण क्रिस्पी करायचे, म्हणजे कुरकुरीत थोडेसे करायचे आहेत, म्हणजे ते खायला आपल्याला खूप छान लागतात. म्हणून आपण हे आता परतून घेऊया छान आणि नंतर मग पुन्हा झाकून ठेवूया एक 2-3 मिनिटांसाठी, म्हणजे आपले बटाटे छान असे कुरकुरीत होतील असे. 2-3 मिनिटं झाली आहेत. वाव, बटाट्याला आपला छान असा क्रिस्प आलाय बघा, बटाटे असे आपले कुरकुरीत व्हायला आलेले आहेत. तर आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. हिरव्या खरड्यावरची बटाट्याची भाजी आपली झालेली आहे आणि ती क्रिस्पी पण झाली आहे बघा, क्रिस्प आलाय बटाट्याला आपल्या. आता काय करायचं आपण, गॅस घालवायचा, ही एक आणखीन एक ट्रिक आहे त्याची. गॅस घालवायचा आणि आपण जी हिरवी कोथिंबीर कापून घेतलेली आहे ती टाकायची. गॅस चालू असताना कोथिंबीर टाकायची नाही, गॅस बंद करायचा आणि मगच कोथिंबीर टाकायची. आणि मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते अर्ध लिंबू मी याच्यामध्ये पिळणार आहे. त्या दोन्ही गोष्टी गॅस बंद करून करायच्या. बटाट्याची भाजी आपली झालेली आहे, गॅस घालवलेलाच आहे. झाकण ठेवूया, 2 मिनिटांनी आपण सर्व करूया.
हिरव्या खरड्यावरची स्पेशल बटाटा भाजी आपली तयार आहे. झटपट आणि रुचकर. अशाच अनेक रुचकर रेसिपीज आमच्या चॅनलवरती आहेत. आठवणीने भेट द्या sugran seemaला. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतोय, शनिवारी आणि मंगळवारी. तोपर्यंत नमस्कार.